मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो 2024च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आहे. मित्रांनो, बऱ्याच माझ्या मित्रांना वाटते किंवा 2 दिवसाच्या आधी जे मी क्लास घेतलो, क्लासमध्ये विद्यार्थ्यांना वाटत होतं की पंतप्रधानाची निवड कदाचित राष्ट्रपतीची निवड ज्या पद्धतीने होते त्याच पद्धतीने होत असावी, म्हणजे काहीतरी वेगळ्या पद्धतीनं. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा त्याचसाठीच आहे की पंतप्रधानाची निवड कशी होते. तुम्हाला टायटल दिसत असेल की भारताचा पंतप्रधान कसा निवडला जातो, त्याच्यासाठी नेमकी पद्धत काय आहे. बऱ्याच लोकांना असा समज आहे की आपण पंतप्रधानांना निवडून देतो, आपण पंतप्रधानांना निवडून देतो असा एक गैरसमज लोकांमध्ये पसरलेला आहे, बऱ्याच लोकांमध्ये. जे ज्ञानी आहेत त्यांना माहित असेलच. परंतु एक गोष्ट क्लिअर करा की आपण पंतप्रधानांना निवडून देत नाही. मग भारताचा पंतप्रधान एक्झॅक्टली कशा पद्धतीनं निवडला जातो, त्याच्यासाठी काय विशिष्ट पद्धत आहे, या सगळ्या गोष्टी थोडक्यात आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करूया. ठीक आहे. तर बघा, जेव्हा आपण राज्यघटनेचा विचार करतो, राज्यघटनेमध्ये आपल्याला कलम 74 आणि कलम 75 या दोन घटनांचा उल्लेख करावा लागतो या संदर्भात. या 74 मध्ये काय आहे बघा, 74 मध्ये एक सांगितलेलं आहे की एक मंत्रिमंडळ असेल. आता हा मंत्रिमंडळ काय करतो, राष्ट्रपतीला सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ असेल आणि मग मंत्रिमंडळानं दिलेला सल्ला हा राष्ट्रपतीला बंधनकारक आहे, अशा पद्धतीचे एक स्टेटमेंट कलम 74 मध्ये तुम्हाला आढळून येतो. म्हणजे कलम 74 मध्ये काय आहे तर मंत्रिमंडळासंबंधित काही तरतुदी आहेत. आणि कलम 75 मध्ये आता काय आहे, कलम 75 मध्ये महत्वाचा एक मुद्दा आहे. कलम 75 मध्ये म्हटलेलं आहे की राष्ट्रपती, बघा आता, राष्ट्रपती पंतप्रधानाची निवड करतील. बघा, इथं सगळा मुद्दा लपलेला आहे आपला आजच्या व्हिडिओचा. काय म्हटलंय कलम 75 मध्ये की राष्ट्रपती पंतप्रधानाची निवड करतील. यावरून तुम्हाला एक गोष्ट आत्ता क्लिअर झाली असेल की पंतप्रधानाची निवड कोण करतील, तर सरळ राष्ट्रपती करतील. परंतु जेव्हा आपण म्हणतो की राष्ट्रपती पंतप्रधानाची निवड करतील, तर असंच नाही की धरलं कोणालाही उचलून पंतप्रधान निवडून दिलं. नो, पंतप्रधान म्हणून जर एखाद्याची निवड करायची असेल तर त्यासाठी एखाद्या पक्षाला बहुमत प्राप्त होणे गरजेचं आहे. आता हे बहुमत काय प्रकार आहे की बघा, आता 2024च्या निवडणुका झाल्या, आपल्याला माहित आहे तुम्हाला की 2024च्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या, त्याचा रिझल्ट आज येणार आहे. अर्थातच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी पोहोचेल मला माहिती नाही, आज उद्या थोडासा 2-4 तासात मागे पुढे होऊ शकेल, परंतु 2024च्या निवडणुकांचा लवकरच निकाल लागेल.
तर ह्या 2024 मध्ये प्रत्येक काही राष्ट्रीय पक्ष, काही राजकीय पक्ष, प्रत्येकानं आपापला उमेदवार उभा केला. प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकारच आहे. ठीक आहे. आणि ह्या ज्या 2024च्या निवडणुका झाल्या, ह्या निवडणुका कशाच्या होत्या? लोकसभेच्या होत्या. सर्वात आधी एक गोष्ट क्लिअर करा तुम्ही, नाहीतर इथंच घोळ व्हायचा, की आपल्याकडे एक संसद आहे, आहे संसद. संसदेचे दोन सभागृह आहेत, दोन सभागृह आहेत. एक आहे लोकसभा, शॉर्टमध्ये लिहितो, आणि एक आहे राज्यसभा. ठीक आहे. लोकसभा आणि राज्यसभा. आताच्या ज्या निवडणुका झाल्या, या निवडणुका होत्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुका, 2024च्या निवडणुका लोकसभेच्या. आणि तुम्ही जे कोणी मतदान केलं असेल तुमच्यापैकी, तुम्ही तिथं केले. परंतु तुम्ही या निवडणुकीमध्ये पंतप्रधान पदासाठी जो कोणी उभा असेल, होता नव्हता, तुम्ही त्या व्यक्तीला मतदान केले का? नाही. तुम्ही फक्त एका खासदाराला मतदान केले. जो उभा होणारा व्यक्ती होता लोकसभेवरती, तो एक खासदार म्हणून उभा होता, तो कुठल्या पदासाठी उभा नव्हता, फक्त खासदार म्हणून. म्हणजे तुम्ही निवडून देते वेळेस फक्त एका खासदाराला निवडून दिलेत, लोकसभेच्या खासदाराला, म्हणजे लोकसभेच्या सदस्याला, म्हणजे संसद सदस्याला आपण खासदार म्हणतो आणि विधानसभा सदस्यांना आपण आमदार म्हणतो. एवढं तर क्लिअर असलंच पाहिजे तुम्ही. तर 2024च्या निवडणुका झाल्या, या निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या पक्षांनी आपले मेंबर उभे केले. ठीक आहे. आणि या 2024च्या निवडणुकांमध्ये ज्या पक्षाला सर्वात जास्त बहुमत प्राप्त झालेलं असेल, बहुमत प्राप्त झालेलं असेल, आता हा बहुमतचा आकडा काय आहे की 2024च्या निवडणुका या 543 जागांसाठी लढवल्या गेल्या. किती जागांसाठी? 543 जागांसाठी. मग जर का आपण या 543 ला 2 ने भागलो तर आपल्याला जवळपास बे दुने चार, हा एक, बे साती 14, हा तीन, बे एक बे पॉईंट समथिंग, म्हणजेच जर आपण बहुमत काढायला गेलो तर 272चा बहुमत निघतो. म्हणजे जर लोकसभेच्या निवडणुकांमध्ये कुठल्याही पक्षाला, एखाद्या पक्षाला जर 272 किंवा त्यापेक्षा जर जास्त जागा मिळाल्या तर त्याला बहुमत प्राप्त झालं असं समजलं जातं. आणि केवळ आणि केवळ बहुमत प्राप्त पक्षातीलच नेत्याला, राष्ट्रपतीला पंतप्रधानाची निवड करता येते. बघा, ज्या पक्षाला लोकसभेमध्ये बहुमत मिळालेलं असेल, केवळ त्याच पक्षाच्या नेत्याची निवड राष्ट्रपती पंतप्रधान म्हणून करू शकतात. आता बऱ्याचदा काय होतं, म्हणजे असं झालेलं आहे की कुठल्याच एका पक्षाला स्पष्ट बहुमतच मिळत नाही.
होऊ शकते बऱ्याचदा होतं असं की कुठल्याच एका पक्षाला स्पष्ट बहुमत, स्पष्ट बहुमत म्हणजे हा आकडा मिळत नाही, तेव्हा काय करतील मग राष्ट्रपती, जो कोणता मोठा पक्ष असेल सर्वात, एकतर त्या पक्षाला किंवा मग जे युती म्हणतो आपण, जेव्हा एखाद्या पक्षाला बहुमत मिळत नाही तेव्हा काही पक्ष एकत्र येतात, अशा वेळी मग अशा पक्षाला राष्ट्रपती पाचारण करतात आणि मग अशा पक्षातील एखाद्या नेत्याला पंतप्रधान म्हणून नियुक्त करतात. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर झालं तुम्ही की पंतप्रधानाची निवड कोण करते? राष्ट्रपती करते. पण कोणाची करते? ज्याला बहुमत मिळालेलं असेल, ज्या पक्षाला बहुमत मिळालेलं असेल त्या पक्षातील नेत्यालाच पंतप्रधान म्हणून निवड करता येतं. परंतु आता एक दुसरा मुद्दा, आपण ह्या सगळ्या गोष्टी स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं बोलत आहोत, तुम्ही गैरसमज करू नका की आपण कुठल्या पक्षाच्या अँगलनं बोलतोय. नो, आपले टायटलच आहे MPSC UPSC साठीच लेक्चर आहे सगळं. ठीक आहे, बघा कधी कधी काय होतं की जर एखाद्या व्यक्तीला पंतप्रधान म्हणून निवडायचं असेल आपल्याला पंतप्रधान म्हणून, मग बऱ्याचदा आता निवडणुका तर लोकसभेच्या झाल्या, आता निवडणुका लोकसभेच्या झाल्या, परंतु ज्या व्यक्तीला आपण पंतप्रधान म्हणून निवडून देणार आहोत या व्यक्तीला, तर हा लोकसभेचाच असला पाहिजे का किंवा हा राज्यसभेचाच असला पाहिजे का? आणि मग आपण अशा व्यक्तीची निवड करू शकतो का की जो लोकसभेचा नाही आणि राज्यसभेचाही नाही? तर बघा, आपण पंतप्रधान म्हणून एखाद्या व्यक्तीची निवड करू शकतो जर का लोकसभेचा सदस्य असेल तर, म्हणजे तो लोकसभेचा सदस्य असेल तर पंतप्रधान म्हणून त्याची निवड करता येतच. परंतु जर का तो सदस्य राज्यसभेचा असेल, राज्यसभा सदस्य असेल, म्हणजे या सभागृहाचा सदस्य असेल, तरीही त्या व्यक्तीची पंतप्रधान म्हणून आपण निवड करू शकतो. आणि योगायोग असा 1997चा एक खटला आहे. 1997 ला एकदा सुप्रीम कोर्टानं एक निर्णय दिला. तो निर्णय असा होता की जर एखादा व्यक्ती ह्या दोन्ही सभागृहाचा सदस्य नसेल, म्हणजे ना तो लोकसभेवर निवडून आला असेल ना तो राज्यसभेवर निवडून आला असेल, तरीही अशा व्यक्तीची निवड पंतप्रधान म्हणून करता येतं. काय म्हटलं मी? जर का एखादा सदस्य लोकसभेचा मेंबर नसेल, राज्यसभेचा मेंबर नसेल, तरीही अशा व्यक्तीला पंतप्रधान म्हणून निवडून देता येतं. कोणाला? राष्ट्रपतीला. मात्र त्या व्यक्तीला 6 महिन्याच्या आत, 6 महिन्याच्या आत ह्या दोघांपैकी म्हणजे लोकसभेवर किंवा राज्यसभेवर ह्या दोघांपैकी कुठल्याही एका सभागृहावर निवडून येता येतं, तेव्हा त्याचं पंतप्रधानपद टिकून राहतं. अदरवाईज पुन्हा राष्ट्रपती मग दुसऱ्या व्यक्तीची निवड करतील. मुद्दा एक छोटासा मुद्दा असा की जर का स्पष्ट बहुमत मिळालं असेल एखाद्या पक्षाला तर प्रश्नच नाही, परंतु जर दुसऱ्या एखाद्या पक्षाला स्पष्ट बहुमत म्हणजे कुणालाही स्पष्ट बहुमत मिळालेलं नसेल आणि राष्ट्रपतीने अशा व्यक्तीची पंतप्रधान म्हणून निवड केली असेल तर त्या व्यक्तीला एक महिन्याच्या आत विश्वासदर्शक ठराव, ज्याला आपण बहुमत म्हणतो, बहुमत सिद्ध करावं लागतं, ज्याला आपण विश्वासदर्शक ठराव म्हणतो, बहुमत सिद्ध करावं लागतं. म्हणजे जर का कुठल्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नसेल आणि तरीही अशा पक्षाच्या एखाद्या नेत्याची निवड जर राष्ट्रपतीने केलं असेल तर त्या पक्षाला, त्या पक्षाच्या नेत्याला एक महिन्याच्या आत बहुमत सिद्ध करावा लागतं, तरच तो व्यक्ती पंतप्रधान म्हणून त्याच्या पदावर टिकून राहू शकतो. अदरवाईज पुन्हा तीच सिच्युएशन, जर बहुमत सिद्ध करू शकलं नाही एक महिन्याच्या आत तर पुन्हा राष्ट्रपती काय करतील, दुसऱ्या पक्षाला पाचारण करतील. आणि अशा पद्धतीनं जर का तुमच्या डोक्यामध्ये काही गैरसमज असतील पंतप्रधानाबद्दलचे की पंतप्रधानाला आपण मतदान करतो, तर महत्वाचा मुद्दा की आपण पंतप्रधानाला मतदान करत नाही. ठीक आहे, मग पंतप्रधानाची निवड राष्ट्रपतीसारखी होते का? तर नाही. पंतप्रधानाची निवड कोण करतो? राष्ट्रपती करतो. परंतु कोणाला करतो? ज्या पक्षाला बहुमत प्राप्त झालेला असेल त्याच पक्षातील नेत्याला करतो. तर हा झाला एकदम थोडक्यामध्ये की पंतप्रधानाची निवड कशा पद्धतीने होते, विशेषतः भारताच्या पंतप्रधानाची निवड. ठीक आहे, आणि जर तुम्हाला या संबंधित पुन्हा काही डिटेल माहिती पाहिजे असेल तर आपलं संपूर्ण राज्यशास्त्र मोफत सिरीज यूट्यूबवर सुरू आहे. तुम्ही जर या चॅनलवर गेलं, प्लेलिस्टवर गेलं तर तुम्हाला ते दिसून येईल. तात्काळ इथं थांबूयात, भेटूयात लवकरच पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.